नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहोत की आपल्या घरगुती साईपासून म्हणजे जी दुधाची आपली साय येते त्या साईपासून आपण तूप कसं बनवतो आणि हे एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवरती जे नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटी मी एक तुम्हाला अशी टीप सांगणार आहे की ज्याने आपलं तूप एकदम दाणेदार बनणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही दोन प्रकारचे भांडे बघितलं असाल, तर एका भांड्यामध्ये बघू शकता की आपण तिथे दही ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये म्हणजे तांब्यामध्ये आपलं जे साठवलेली साय आहे, दुधावरची साय आहे, जी आपण 8 दिवसात साचू शकतो, 15 दिवसात साचू शकतो. आपल्याजवळ जी दही आणि जी साठवलेली साय आहे त्याला आपण रूम टेम्परेचरवर 10 ते 15 मिनटं बाहेर ठेवायचं आहे. नंतर त्याला काय करायचं आहे, आपल्याला एक चमचा दही आपल्याला त्या सायमध्ये मिक्स करायचं आहे आणि पुन्हा 10 मिनटं आपण ठेवू शकतो त्याला. नंतर त्याच्यामध्ये हलकंसं पाणी मिक्स करून त्याला आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊ आणि नंतर त्याला मिक्सरच्या सहाय्याने आपण एकदम फिरवून घेऊ, ज्याने की असं बघू शकता व्हिडिओमध्ये जसा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे त्या प्रकारचे लोण्याचे गोळे आपण तयार करून पूर्णपणे तयार करून घेऊ. त्याच्यानंतरची प्रोसेस आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मिक्सरमध्ये जेव्हा आपण लोण्याचा गोळा तयार करतो तेव्हा कधी कधी काय होते की त्याचं एकदम मेल्ट होते, म्हणजे दहीसारखं होऊन जाते. तर त्याला काय करायचं, हलकंसं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पुन्हा फिरवायचं, ज्याने की आपला लोण्याचा गोळा पूर्णपणे तयार होतो. तर लोण्याच्या गोळ्यासोबत आपल्याला त्याच्यामध्ये ताकसुद्धा मिळते, तर ते ताक आपण यूजसुद्धा करू शकतो किंवा आपण टाकूनसुद्धा देऊ शकतो, ते आपल्या मर्जीने राहते. तर लोण्याचा गोळा व्यवस्थित करून घ्यायचा सगळ्या साईडला. त्या लोण्याच्या गोळ्यामधील जे उरलेलं जे ताक आहे ते एकदम दाबून काढून घ्यायचं, पूर्णपणे पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त लोण्याचा गोळाच ठेवायचा आहे साईडला. नंतर त्याला एकदम कमी स्पीडमध्ये त्याला आपण गॅसवरती गरम करूया. एकदम कमी स्पीडमध्ये करायचं आहे, कारण की जर एकदम स्पीडमध्ये जर केलं तर आपलं जे तूप आहे ते व्यवस्थित बनणार नाही, कच्चं राहील किंवा होऊ शकते ओतून जाऊ शकते. तर त्याला कमी स्पीडमध्ये चमचा फिरवत राहायचं जोपर्यंत ते पूर्णपणे ते तूप तयार होत नाही. व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे आपण तुमच्यासाठी खूप छोटा व्हिडिओ आणि एकदम छान व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जे नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तर घरी तूप बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला मी एक शेवटी अशी टीप सांगणार आहे ज्याने की आपलं तूप एकदम छान आणि एकदम दाणेदार बनणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका, कारण कोणत्या पार्टमध्ये मी टीप सांगणार आहे हे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून सांगा की ही पद्धत कोणी घरी ट्राय केली.
तर व्हिडिओमध्ये बघू शकता आता आपलं तूप दिसायला लागलं आहे, हळूहळू तूप बाहेर यायला लागलं आहे त्या बेरीमधून. बघू शकता असं चम्मच फिरवत राहायचं आहे, कारण की आता जर आपण चम्मच फिरवला नाही जास्त तर पूर्ण जे आपलं जे बेरी तयार झालेली आहे ती पूर्ण आपल्या भांड्याला लागू शकते, भांडंसुद्धा खराब होऊ शकते आणि तूपसुद्धा जळालेलं दिसू शकते आपल्याला. हे आपल्याला तोपर्यंत गरम करायचं आहे जोपर्यंत आपल्याला दिसत नाही पिवळसर रंग तुपाचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला टीप सांगणार होतो, ती टीप अशी आहे की आपला जेव्हा पिवळा पिवळा रंग आला तुपाला तेव्हा आपल्याला हलकंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकल्याने आपलं जेव्हा तूप थंड होते तेव्हा ते एकदम दाणेदार तूप बनते. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये इलायचीसुद्धा ॲड करू शकता, ज्याने की आपण पुरणपोळी जेव्हा बनवतो त्याला एकदम सुवासिक वास येतो. जेव्हा आपल्याला वाटलं की तूप पूर्णपणे तयार झालं, त्याच्यामध्ये हलकंसं असं पाणी सोडायचं आहे, आपल्याला शिंतोडे मारायचे आहे, ते पण गॅस बंद करून, कारण की तुपामध्ये खूप सारे हीट राहते तर त्याला थंड करावं लागते, नाहीतर मग आपलं तूप एकदम लाल होऊन जाते. तर जेव्हा असं आपला पिवळसर रंग झाला, बेरी पूर्णपणे संपली, तर त्याला पूर्णपणे म्हणजे थंड करण्यासाठी अशी पद्धत आपल्याला वापरावी लागते. आणि नंतर आपण गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे तूप, जेणेकरून त्याची हीट कमी होत राहील. भांड्याला खाली उतरल्यानंतर त्याला आपण 10 ते 15 मिनटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर त्याला एका भांड्यामध्ये चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपल्या तुपामध्ये जी बेरी राहिलेली आहे, दह्यापासून तयार झालेली जी बुडामध्ये दिसते आपल्याला बघा, ती बेरी म्हणतात त्याला, तर ती बेरी आपल्या याच्यामध्ये गेली नाही पाहिजे. ती बेरी आपण साईडला करून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे तूप एका भांड्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघा, एकदम छान व्हिडिओ बनवलेला आहे. कमेंट करून सांगा कसा बनला व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जे नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इतकं छान तूप आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर thank you so much जे पण आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहिले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.